नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण शिकणार आहोत मराठी व्याकरणातला सर्वात महत्त्वाचा घटक समास. समास हा घटक असा आहे की जो सर्व स्पर्धा परीक्षांना त्याच्यावर प्रश्न विचारला जातो जातो. तसंच दहावीसाठी समासावर दोन प्रश्नांचा प्रश्न दोन मार्कांचा प्रश्न विचारला जातो. त्यामुळे समास हा व्याकरणातला महत्त्वाचा घटक आहे. त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत, संपूर्ण अभ्यास करणार आहोत. दहावीला समासावर कोणत्या कोणत्या प्रकारे प्रश्न विचारले जातात त्या सर्वांचा अभ्यास आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर लगेचच सुरू करूया आपण. समास म्हणजे काय? आधी आपण समास म्हणजे काय ते शिकूया. समास म्हणजे काय? ज्यावेळी दोन किंवा दोनापेक्षा अधिक शब्द यांना जोडण्यासाठी जे शब्द वापरलेले असतात त्या शब्दांचा लोप होऊन एक जोड शब्द तयार होतो किंवा शब्दांचे एकीकरण होते, त्यालाच काय म्हणतात? समास. तुम्हाला उदाहरण देऊनच मी शिकवते. समजा असा शब्द आहे, पोळी लाटण्यासाठी असलेला पाट किंवा पोळी लाटण्याचा पाट किंवा वडा वडा घातलेला पाव. म्हणजे असे हे दोन किंवा तीन शब्द आहेत. तर ह्यांच्यापासून हा एकच शब्द तयार झाला, कोणता? पोळी पाट, किंवा त्याला आपण पोळपाट असंही म्हणतो. वडा घातलेला पाव, तर घातलेला हा शब्द गेला, राहिला काय फक्त वडापाव. म्हणजे अशा तऱ्हेने हा जो समास तयार झाला हा झाला समास. म्हणजे दोन किंवा अधिक शब्द ज्या ह्याच्यामध्ये असतात आणि त्याच्यातला त्यांना त्या दोन शब्दांना जोडणारा जो शब्द आहे त्याचा लोप झाला. लाटण्याचा, घातलेला हे जे शब्द आहे. किंवा महान असा देव, समजा महादेव आहे, महादेव हा एक समास आहे, त्याचा आपण जर विग्रह केला तर काय होणार? महान असा देव, महान असा देव. ह्याच्यातलं असा ह्या शब्दाचा लोप झाला आणि राहिलं काय फक्त महादेव. यालाच काय म्हणतात? समास. आलं का लक्षात? ही झाली समासाची व्याख्या. तर समासावर कोणकोणत्या प्रकारे प्रश्न विचारले जातात ते तुम्हाला मी आधी आता शिकवणार आहे. आणि समासाचे कोणते प्रकार दहावीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे तेवढ्याच समासांचा आपण अभ्यास करणार आहोत, कारण एकदम सगळ्यांचा अभ्यास घेतला तर ते डोक्यावरून जाईल. फक्त जे दहावीसाठी समासाचे प्रकार आहेत त्या समासाच्या प्रकारांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर त्या दहावीसाठीचे उपयुक्त समासाचे प्रकार आहेत त्यांची मी नावं लिहिते. सर्वात पहिला म्हणजे कर्मधारय समास. कर्मधारय समास. दुसरा आहे द्विगु समास आणि तिसरा आहे द्वंद्व समास.
ह्या तिघांवरच दहावीला प्रश्न विचारले जातात. नाही तर समासाचे प्रकार भरपूर आहे. आपल्याला आता ह्या व्हिडिओमध्ये त्यांचा अभ्यास करणार नाही, फक्त दहावीसाठी प्रश्नपत्रिके, बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जेवढ्या समासाच्या प्रकारांवर प्रश्न विचारले जातात तितक्याच प्रकारांचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहूया कर्मधारय समास. कर्मधारय समास म्हणजे काय ते पाहूया. तर आपण पाहूया कर्मधारय समास. कर्मधारय समास कसा ओळखायचा, त्याची एक सोपी पद्धत म्हणजे ह्याच्यामध्ये कोणत्याही समासामध्ये दोन पद असतात. दोन पद, पद म्हणजे शब्द, आलं लक्षात? पहिला शब्द, दुसरा शब्द, म्हणजे पहिलं पद आणि दुसरं पद. तर कर्मधारय समासामध्ये पहिलं पद हे नेहमी विशेषणाचं असतं आणि दुसरं पद हे नामाचं असते. मी ते लिहून घेते. पहिले पद विशेषण, त्यावरून आपल्याला हा कर्मधारय समास आहे हे ओळखता येते. तर दुसरे पद हे नाम असते आणि दुसरे पद महत्वाचे असते. समजलं? पहिले पद विशेषण असते आणि दुसरे पद काय असते? नाम असते. आणि दुसरे पद कर्मधारय समासामध्ये दुसरे पद हे महत्वाचे असते. उदाहरण देते तुम्हाला मी. नीलकमल हा एक सामासिक शब्द आहे, नील कमल. आता ह्याचा जर आपल्याला विग्रह करायचा आहे किंवा फोड करायची आहे तर कसे होणार? नील असे कमल, नील असे कमल हे कर्मधारय समासाचं उदाहरण आहे. सामासिक शब्द आहे नील कमल. ह्याच्यामधलं नील जे आहे हे विशेषण आहे आणि कमल जे आहे ते नाम आहे. त्यावरून हा कर्मधारय समास आहे हे आपल्याला ओळखता येते. म्हणजे पहिले पद विशेषण आणि दुसरे पद नाम जे महत्वाचे आहे. नील असे कमल, कमल हा शब्द महत्वाचा आहे आणि त्यावरून आपल्याला हा कर्मधारय समास असे ओळखता येते. ह्याचं दुसरं अजून उदाहरण देते मी, महाराष्ट्र. याची काय फोड करणार आपण? महान असे राष्ट्र. पहिले पद विशेषण आणि दुसरे पद काय आहे? नाम आहे. हे कर्मधारय समासाचं उदाहरण आहे. अजून तिसरं उदाहरण आपण पाहूया, नरसिंह. नरसिंह याची फोड काय होणार? सिंहासारखा नर, सिंहासारखा नर. म्हणजे इथे नर हे विशेषण आहे आणि सिंह हे काय झालेलं आहे? नाम आहे. सिंहासारखा हा जो काय आहे नर आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे हे कर्मधारय समास आपल्याला ओळखता येते. आता ह्याच्यातला आपण दुसरा प्रकार बघूया. हा आहे दुसरा प्रकार, द्विगु समास. पहिला कर्मधारय समास, दुसरा द्विगु समास. आता द्विगु समास कसा ओळखायचा? सोपा आहे अत्यंत. ह्याच्यामध्ये पण दोन पद जी असतात त्याच्यातलं पहिलं पद हे नेहमी संख्या विशेषणाचं असतं. कर्मधारयामध्ये नुसतंच विशेषण असते आणि पहि ह्याच्यामध्ये द्विगु समासामध्ये ते संख्या विशेषण असते आणि दुसरं पद हे नाम असते. आलं लक्षात? हे दोन्ही कर्मधारय समास आणि द्विगु समास हे तत्पुरुष समासाचे प्रकार आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये तत्पुरुष समास विचारला जाणार नाही, फक्त तुम्हाला नाव लिहायचंय कर्मधारय की द्विगु, त्यामुळे मी ते नाव घेतलं नाही, कन्फ्युजन वाढायला नको म्हणून. ओके, ठीक आहे, पुढे पाहूया. मी काय सांगितलं तुम्हाला, द्विगु समास कसा ओळखायचा? तर पहिले पद हे संख्या विशेषणाचे असते आणि दुसरे पद हे नाम असते. आता ह्याची उदाहरणं तुम्हाला देते, मग तुमच्या लक्षात येईल. उदाहरणार्थ आता हा सामासिक शब्द दिलाय मी, नवरात्र. नवरात्र ह्याची काय झाली फोड किंवा विग्रह, नऊ रात्रींचा समूह, नऊ रात्रींचा समूह. अच्छा, आता ह्याच्यामध्ये नऊ म्हणजेच नऊ हे काय झालं, संख्या विशेषण आलं, संख्या आली त्याच्यामध्ये, आलं लक्षात. आणि दुसरं जो आहे रात्र हे काय आहे, नाम आहे. म्हणजे पहिलं जे आलं ती संख्या आली आणि दुसरं जे आली ते काय आलं, नाम आलं. त्याच्यावरून हा द्विगु समास आहे आपल्याला ओळखता येतो. दुसरं अजून एक उदाहरण देते तुम्हाला मी, चौकोन. आता चौकोनला तुम्ही काय म्हणणार, चार कोनांचा समूह. आता ह्याची फोड जी आहे ती अशीच होते, समूह, प्रत्येक वेळी शेवटचा शब्द समूहच येणार, चार कोनांचा समूह. आलं का लक्षात? म्हणजे चौ म्हणजे चार हे झालं संख्या आणि कोन हे काय झालं नाम, म्हणून हा काय आहे द्विगु समास. आता पुढचा जो समास आहे, समासाचे जे तीन प्रकार तुम्हाला परीक्षेला विचारले जातात, कर्मधारय समास, द्विगु समास आणि तिसरा तिसरा काय सांगितलेला मी, द्वंद्व समास. आता आपण द्वंद्व समास म्हणजे काय ते शिकूया. आता पाहणार आहोत आपण समासाचा तिसरा प्रकार द्वंद्व समास. आता हा द्वंद्व समास मध्ये काय असते, दोन्ही पदांना समान प्राधान्य. म्हणजे सामासिक शब्दामध्ये जी दोन पदं येतात ती दोन्ही पदं समान महत्वाची असतात. म्हणजे आपण आता जे पहिलं बघितलेलं द्विगु समास आणि कर्मधारय समास, त्याच्यामध्ये दुसरं पद फक्त महत्वाचं होतं आणि पहिलं पद हे विशेषणाचं होतं. पण याच्यामध्ये द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदं समानच महत्वाची, म्हणजेच दोघांना समान प्राधान्य असते. पण ह्या द्वंद्व समासामध्ये पुन्हा तीन उपप्रकार तुम्हाला परीक्षेला आहे. त्यातला पहिला आहे इतरेतर इतरेतर द्वंद्व समास, दुसरा आहे समाहार द्वंद्व समास आणि तिसरा ह्याच्यातला आहे वैकल्पिक द्वंद्व समास. हे द्वंद्व समासाचे तीन उपप्रकार तुम्हाला परीक्षेला दहावीला विचारले जातात, इतरेतर, समाहार आणि वैकल्पिक. आता हे कसे ओळखायचे? अगदी सोपं आहे. इतरेतर, समाहार आणि वैकल्पिक तिन्ही कसे ओळखायचे, तिघांची मी उदाहरणं देते आणि त्या उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल की ते कसे सहज ओळखायचे ते. बरं, द्वंद्व समासाचे हे तीन उपप्रकार मी इथे बोर्डावर लिहिलेले आहे. हे तीन उपप्रकार सांगितले काय तुम्हाला मी. पहिला इतरेतर द्वंद्व समास. हा, ह्याच्यामध्ये उदाहरण काय ते आई वडील, राम लक्ष्मण. आता आई आणि वडील, आई किंवा वडील नाही आपण म्हणत, मग ह्याच्यामध्ये आणि ह्या शब्दाचा किंवा उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो. आई आणि वडील, राम आणि लक्ष्मण, भाऊ बहीण, भाऊ आणि बहीण. बघा हा, त्याच्यानंतर समाहार द्वंद्व समास, ह्याच्यामध्ये आणि नाही आहेत गप्पा आणि गोष्टी नाही, गप्पा गोष्टी वगैरे, मीठ भाकर वगैरे, भाजीपाला भाजीपाला वगैरे, म्हणजे ह्या उभयान्वयी अव्ययाचा इथे वापर होतो वगैरे. वैकल्पिक मध्ये काय असते, खरे खोटे पाप पुण्य, म्हणजे खरे किंवा खोटे, इथे दोन्ही होत नाही, खरे आणि खोटे कोण बोलत नाही, खरे किंवा खोटे म्हणजे इथे किंवा ह्या उभयान्वयी अव्ययाचा वापर होतो. लक्षात येते काय तुमच्या? बघा हा इतर इतर कसा ओळखायचा, त्याच्यामध्ये आणीचा वापर केला जातो. तुम्हाला विचारला जातो द्वंद्व समासाचा प्रकार विचारला जातो, इतरेतर आहे, समाहार आहे की वैकल्पिक आहे. मग तो जर आणीने जोडलेला असेल म्हणजे आई वडील, आई आणि वडील, राम लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण, विटी दांडू असेल, विटी आणि दांडू, आले लक्षात? मग आणि ह्याने या शब्दाने तो जोडलेले असतात, मग तो इतरेतर द्वंद्व समास. समाहार कसा ओळखायचा, तो वगैरेने, म्हणजे गप्पा गोष्टी वगैरे, मीठ भाकर वगैरे. आणि वैकल्पिक कसा ओळखायचा, तर किंवाने जोडलेला असतो, खरे किंवा खोटे, पाप किंवा पुण्य, दोघांपैकी एक, म्हणून त्याला काय म्हणतात, वैकल्पिक. आलं लक्षात? म्हणजे आणि वगैरे आणि किंवा तिघांचंही नीट लक्षात ठेवायचं. आणि म्हणजे इतरेतर, समाहार म्हणजे वगैरे आणि वैकल्पिक म्हणजे किंवा या उभयान्वयी अव्ययाने जोडलेला असेल तर तो वैकल्पिक द्वंद्व समास. आता तुम्हाला मी काही त्याचा सराव घेणार आहे, म्हणजे बोर्डाच्या परीक्षेला कोणत्या प्रकारे प्रश्न आहेत, तर हे तुम्हाला मी आधी फक्त शिकवून घेतले सगळे प्रकार. आता बोर्डाला कसे प्रश्न विचारले जातात त्या परीक्षेत त्या प्रश्नांचा आपण सराव करूया. लगेचच सुरू करते.
हा पहिला प्रकार. तुम्हाला परीक्षेमध्ये असाही प्र म्हणजे प्रकारे प्रश्न, कोणत्याही प्रकारे प्रश्न विचारले जातात. मी चार प्रकार घेणार आहे. हा एक प्रकार झालं विग्रहावरून सामासिक शब्द तयार करा. म्हणजे असा विग्रह करून दिलेला असतो आणि त्याच्यावरून तुम्हाला सामासिक शब्द तयार करायचे आहे. आता पहिला आहे वसतीसाठी गृह, आलं लक्षात? खाणे पिणे वगैरे, बाप आणि लेक, धर्म किंवा अधर्म. आता तुम्हाला सामासिक शब्द तयार करायचा आहे. म्हणजे मगाशी मी सुरुवातीला शिकवल्याप्रमाणे जो जोडण्यासाठी जे शब्द असतात त्याचा लोप करायचा. म्हणजे इथे वसतीसाठी गृह आहे तर फक्त वसती गृह हा सामासिक शब्द तयार झाला, वसती गृह. आलं लक्षात? खाणे पिणे वगैरे, तर वगैरे गेलं, फक्त इथे काय राहिलं? खाणे पिणे हा सामासिक शब्द. बाप आणि लेक मधला आणि जाणार, फक्त राहिला काय? बाप लेक. तर इथे धर्म किंवा अधर्म, मग फक्त काय राहिला? धर्मा धर्म, धर्मा धर्म. म्हणजे अधर्म जे आहे त्यातला अ जो आहे तो ह्याच्यामध्ये आला, धर्मा झालं आणि काय झालं? आ किंवा गेलं. तर हे झालं एक प्रकार, विग्रहावरून सामासिक शब्द तयार करा. दोन मार्कासाठी तुम्हाला परीक्षेला विचारलं जातं, असे शब्द दिलेले जातात विग्रह करून आणि आपल्याला त्याचा सामासिक शब्द तयार करायचा असतो. तो ह्या प्रकारे केला की तुम्हाला दोन मार्क सहज मिळतात. पुढचा प्रकार आपण पाहूया कशा प्रकारे प्रश्न. हा आहे दुसरा प्रकार. म्हणजे कोणत्याही एका प्रकारे, सगळे प्रकार एकदम विचारले जात नाही, फक्त दोन मार्कासाठी समासावर प्रश्न विचारला जातो. तर दुसरा प्रकार हाही असू शकतो, सामासिक शब्दांचा विग्रह करा. जसं तुम्हाला मगाशी विग्रह दिलेला आणि सामासिक शब्द विचारलेला, आता त्यांनी तुम्हाला सामासिक शब्द दिलाय आणि विग्रह करायला सांगितलेला आहे. चार शब्द घेतले उदाहरणासाठी, घनश्याम, महादेव, गुरेवासरे आणि विटी दांडू. आपल्याला ह्यांचा विग्रह कसा करायचा आहे? घनश्याम, घणासारखा श्याम, हा झाला त्याचा विग्रह, घणासारखा श्याम. म्हणजे आपण घनश्यामला सारखा हा शब्द घालून काय केलेला आहे, जोडून हा शब्द तयार केलेला आहे. महादेव, महान असा देव, महान असा देव, हे महादेवाचा आपण काय केलं, विग्रह केला. गुरे वासरे, इथे काय येणार, हा जो आहे तो द्वंद्व समासाचा प्रकार आहे. गुरे वासरे वगैरे म्हणजे समाहार. इथे आपल्याला त्यांनी हे नाही विचारलेलं आहे, फक्त विग्रह करायला सांगितलेलं आहे, समासाचा शब्द नाव नाही विचारलंय. विटी आणि दांडू हा सुद्धा काय आहे, आणि घातलेला आहे ना, म्हणजे पहिला इतरेतर द्वंद्व समास आहे, पण आपल्याला इथे फक्त विग्रह करून दाखवायचा आहे. मग आपण इथे विग्रह केलेला आहे दिलेल्या शब्दांचा. पुढे अजून कोणत्या प्रकारे प्रश्न विचारला जातो, कोणताही एक प्रकार विचारला.
या प्रकारे तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. काय असतो प्रश्न? योग्य जोड्या लावा. योग्य जोड्या लावामध्ये तुम्हाला सामासिक शब्द दिले जातात आणि ब गटामध्ये समासाचे त्या समासाचे नाव दिले जाते आणि तुम्हाला जोड्या लावायच्या असतात इथे ओळखून. आता ह्याच्यामध्ये चार दिलेले आहेत. एक ऊन पाऊस, दुसरा आहे सप्तस्वर्ग, तिसरा आहे बरे वाईट आणि चौथा आहे पितांबर. चार समासांची नावं दिलेली आहेत. द्विगु समास, वैकल्पिक समास, कर्मधारय समास आणि चौथा आहे इतरेतर द्वंद्व समास. आता आपल्याला मगाशी जो सराव घेतला त्याच्यावरून तुम्हाला हे ओळखता येईलच. पहिलाच जो शब्द आहे ऊन पाऊस. ऊन पाऊस ह्याच्यामध्ये आपण ऊन आणि पाऊस असं शब्द त्याचा अर्थ होतो. म्हणजे त्याचा विग्रह केला तर काय होणार? ऊन आणि पाऊस. मग आणि जे आहे ते कशामध्ये येते? इतरेतर द्वंद्व समासामध्ये. त्यामुळे ही जी जोडी आहे ती पहिली कोणाची लागलेली आहे? इतरेतर द्वंद्व समास, कारण ह्याच्यामध्ये आणि आलेलं आहे. दुसरं आहे सप्त स्वर्ग. आता सप्त म्हणजे ही ती संख्या आलेली आहे आणि दुसरं जे आहे ते नाम आहे. म्हणजे इथे संख्या विशेषण आणि इथे नाम. संख्या विशेषण हे कोणाला येतं? द्विगु समासाला. त्यामुळे दुसऱ्याची जोडी द्विगु समासाची लागलेली आहे. बरे वाईट दोन्ही नाही होत, बरे किंवा वाईट, मग किंवा आलं म्हणजे तो वैकल्पिक समास झाला. तिसऱ्याची जोडी लागलेली आहे. आणि पितांबर म्हणजे पीत असे अंबर म्हणजे असे शब्द आला म्हणजे तो कर्मधारयच. ही चौथ्याची जोडी. म्हणजे ह्याही प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ह्या ज्या जोड्या लावलेल्या आहेत आणि ही समासांची नावे आहेत. आता पुढच्या कोणत्या प्रकारे प्रश्न विचारला जातो ते तुम्हाला मी लगेचच दाखवते. या प्रकारे तुम्हाला परीक्षेला तक्ता दिला जातो आणि तुम्हाला तो तक्ता पूर्ण करायचा असतो. सामासिक शब्द दिलेले असतात, तुम्हाला त्याचा विग्रह करायचा असतो आणि समासाचं नावही लिहायचं असते. हे दोन मार्कासाठी तुम्हाला दिलं जातं. आता हे जे सामासिक शब्द दिलेले आहेत चार, पूर्व पश्चिम, पालापाचोळा, सप्तपदी आणि दहा बारा. तर आता हे पूर्व पश्चिम ह्याचा विग्रह कसा करणार आपण? तर पूर्व आणि पश्चिम या दिशा आहे, त्यामुळे इथे काय आलं? आणि आलं. आता ज्यावेळी मध्ये आणि शब्द येतो त्यावेळी तो इतरेतर द्वंद्व समास असतो. इतरेतर द्वंद्व समास, खाली लिहिते जागा नाही म्हणून, इतरेतर द्वंद्व समास. ज्यावेळी मध्ये आणि येतं पूर्व आणि पश्चिम, इतरेतर द्वंद्व समास. पुढचा आहे पाला पाचोळा. ह्याचा विग्रह काय येणार? पाला पाचोळा वगैरे. पाला पाचोळा वगैरे. ज्यावेळी वगैरे येतो त्यावेळी तो समाहार द्वंद्व समास असतो. समाहार द्वंद्व समास.
तिसरा आहे सप्तपदी. लक्षात आली, इथे संख्या आलेली आहे म्हणजे हा कोणता आहे? द्विगु समास आहे. याची फोड काय येणार? सात पदी म्हणजे पावले, म्हणून सात पदींचा नाही लिहायचं, सात पावलांचा समूह हा त्याचा विग्रह झाला आणि इथे लिहायचं द्विगु समास. चौथा आहे दहा बारा, म्हणजे दहा किंवा बारा, किंवा आलं म्हणजे हा कोणता झाला? वैकल्पिक, वैकल्पिक द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास. तर ह्या प्रकारे तक्ता भरायला सुद्धा कधी कधी विचारलं जातं. आलं लक्षात? तर सामासिक शब्द, विग्रह आणि त्यांचा समास. शेवटचा प्रकार राहिला तो म्हणजे समास ओळखा, असाही प्रश्न परीक्षेला असाही प्रश्न दिला जातो. दिलेल्या सामासिक शब्दांचा समास ओळखा. तुम्हाला असे शब्द दिलेले असतात सामासिक शब्द आणि त्याचा तुम्हाला कोणता समास आहे तो तुम्हाला ओळखायचं असतं. आता हे दिलाय, पहिला शब्द आहे दशदिशा. आलं लक्षात? हे चार तुम्हाला दिलेले आहे शब्द. दश म्हणजे ही ते आपल्या लक्षात आली संख्या आहे ही, म्हणजे हे संख्या विशेषण आहे आणि हे नाम आहे, म्हणजे हा द्विगु समास आहे. जिथे संख्या विशेषण आलं की लगेचच तो द्विगु समास आहे हे ओळखायचं. मातृभूमी, आता ह्याची फोड काय मनातल्या मनात करून बघायची. मातेसारखी भूमी, तर सारखी असे असे जेव्हा शब्दमध्ये येतात तेव्हा तो कर्मधारय समासच असतो. पुढे आहे सात आठ. सात म्हणजे सात किंवा आठ दोघांपैकी एक, म्हणजे हा वैकल्पिक. हा कोणता आहे? जेव्हा विकल्प दिला जातो हे किंवा ते, तेव्हा म्हणजे किंवा जेव्हा मध्ये आलं तेव्हा हा वैकल्पिक द्वंद्व समास, हा द्वंद्व समासाचा उपप्रकार आहे. आणि शेवटी आहे भीमार्जुन, म्हणजे भीम आणि अर्जुन, हे जे आणि आलं आहे म्हणजे इतरेतर द्वंद्व समास. हे तुम्हाला मी पाचही प्रकारे म्हणजे जे समासाचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात ते सर्वच्या सर्व प्रकार घेतले. तुम्हाला समास नीट समजला असेल, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.